आणि आता बातमी आहे पवईतील ओलीस प्रकरणासंदर्भात. मुंबई पोलिसांकडून रोहित आर्याचा एन्काउंटर करण्यात आलाय. शालेय शिक्षण मंत्री Dada Bhuse यांनी रोहित आर्याचा एन्काउंटरवर प्रतिक्रिया दिलेली आहे. Dada Bhuse यांनी नेमकं काय म्हटलंय पाहूयात.
रोहित आर्या यांच्या अप्सरा एंटरटेनमेंट नेटवर्क या संस्थेच्या माध्यमातून स्वच्छता मॉनिटर हा उपक्रम राबवणं या संदर्भामध्ये 14 सप्टेंबर 2022 रोजी एक निवेदन शासनाला प्राप्त झालेलं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की शासनाचं कोणताही प्रकल्प, कोणतीही योजना राबविण्याच्या संदर्भामध्ये एक विहित कार्यपद्धती आहे. या संदर्भामध्ये असं कुठलीही प्रक्रिया रोहित आर्या यांच्या या संस्थेच्या संदर्भामध्ये दिसून येत नाही. याचा संपूर्ण अहवाल आल्याच्या नंतर आपल्या समोर आम्ही तो ठेवू.